तर बघा टाइम झालेला आहे आता सव्वा आठ वाजत आलेले आहेत आणि आपण निघलोय उल्हासनगरला जट प्रभजोतला भेटायला. तर चला, तर त्या काकांनी आपल्याला सांगितलं इकडे नाहीये म्हणून ते. तर बघू आता आपण गोल मैदानला जाऊया. हा इकडे मस्त जत्रा लागलेली आहे बघा, किती मोठे मोठे आकाश पाळणे तिथं डायरेक्ट. तर आता आम्ही इकडे निघतोय, खूप वेळ झाला, आम्ही अर्धा पाऊण तास इथंच थांबलोय त्या हॉटेलचे. तर हे गाईज, पुन्हा तुमचं स्वागत आहे दोन दिवसानंतर ब्लॉगमध्ये. So hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललो उल्हासनगरला. मस्त फेमस यूट्यूबर आहे जट प्रभजोत म्हणून, तो आलेला आहे पुन्हा एकदा उल्हासनगरला. लास्ट मागच्या वर्षी आपण गेलेलो उल्हा नोव्हेंबरमध्ये, तेव्हा आपण त्या संग भेटलेलो, पण नशीब नशीब होतं म्हणून भेटलो. या टायमाला सुद्धा आपण जाणार आहे. त्या टायमाला आपल्याला लोकेशन वगैरे काहीच माहीत नाही, कुठं जायचं आहे काय जायचं आहे. मागच्या टायमाला जिथं भेटलो तिथंच आपण जाऊया, बघू भेटतो का नाही. भेटलं तर ठीक, तुम्हाला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघायला भेटेल, नाही भेटलं तर एंड इथंच ब्लॉग, म्हणजे आपण टाकणारच नाही, एंड कसं होईल. तर चला आता आपण घरातून निघूया. तर बघा टाईम झालेला आहे आता सव्वा आठ वाजत आलेले आहेत आणि आपण निघलोय उल्हासनगरला जट प्रभजोतला भेटायला. तर हे बघा टाईम, इकडं गाडी. तर आता आपण ऋषीची वाट बघत थांबलोय, बघू ऋषी खाली येईल मग निघू फटफट उल्हासनगरला. काय माहिती भेटेल का नाही, पण ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही. तर आता हे बघा साडेआठ झालेले आहेत, ऋषी पण खाली आली. तर आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत हायवेपर्यंत पोहोचलो. बोलू तुम्हाला दाखवतो, हायवेपर्यंत आलेलो आहे. तर आता इकडनं निघलोय, डायरेक्ट तुम्हाला भेटू उल्हासनगरला गेल्यावर. तर बघा आता पावणे म्हणजे नऊ वाजत आलेले आहेत आणि आम्ही इथं पोहोचलो मयूर हॉटेलला. ब्लॉगमध्ये इथं हेच हॉटेल दाखवलं होतं, इकडं थांबलाय म्हणून. पण आता काय माहिती आतमध्ये आहे का घरी जाऊन झोपला, म्हणजे हॉटेल रूममध्ये जाऊन झोपला का काय. नाही तर बरं आपल्याला गोल मैदानला जावं लागेल, गजानन मार्केटच्या इकडे येते. तर बघू थोडा वेळ इकडे वेट करूयात मयूर हॉटेलच्या बाहेर, नाही ते बाहेर वॉचमॅन आहेत त्यांना विचारावं लागेल प्रभजोत आहे का नाही. मागच्या टायमाला तेवढा काही विचार वगैरे करून नव्हता आलो, त्याच्यामुळे डायरेक्ट भेटला होता. या या टायमाला काय माहिती भेटतो का नाही. लास्ट टाइम ऋषी पण होता आपल्यासोबत, मग भेटेल असं वाटतंय.
आता शोधा लागणार आहे, शोधा लागेल आता.
शोधावं लागेल आता खूप, कारण की लास्ट टाइम हॉटेलमध्ये वगैरे नव्हतं, त्यांचे काहीतरी सरा असते तिथं थांबला होता तो. आता बघू थोडा वेळ इथं वेट करूयात. तर बघू आता इकडे वॉचमॅनला विचारलं, तो गेले आतमध्ये विचारायला, काय माहिती आहे का नाही, बघू आता. नसलं तर गोल मैदानला जाऊयात. तर बघू गेल्या आतमध्ये बघायला गाडी आहे का नाही. तो तिकडे ऋषी थांबलाय. तर चला, तर त्या काकांनी आपल्याला सांगितलं इकडे नाहीये म्हणून ते. तर बघू आता आपण गोल मैदानला जाऊया, आहे का नाही तिकडं. नशिबात असलं तर भेटल, नाही तर काय मयूर हॉटेल. नाही तर बघू टाइम भेटला तर दोन तीन दिवसांनी परत एकदा येऊ. उल्हासनगरला आलं कधी ट्रॅफिक नाही भेटलं असं होणारच नाही, असतेच कंटिन्यू. आता इकडे लेफ्टला गजानन मार्केटला गेलो अजून भेटल. नशीब एवढं चांगलं पाहिजे, मस्त समोरून डायरेक्ट पिवळी थार येताना दिसली पाहिजे.
काय रे, मला तो तिथं थार नाही कांदा होता एवढा याच्यात. गाडी नाही बोलला ना तो.
काय गाडी नाही आतमध्ये, काय माहिती कुठं फिरायला गेलाय का काय गेलाय, बघू आता.
इथपर्यंत तर थार काढेल मला.
हे बघा चक्की इथं गजानन मार्केटमध्ये सुद्धा गर्दी नाहीये. आपण याच्या आधीचा त्याचा ब्लॉग बघितला, इकडेच फिरत होता गजानन मार्केटला. आता सगळे सनगीन संपले म्हणून इथं एवढी गर्दीच नाही काय. तर इकडे रस्त्याने बघत बघत जावं लागेल, दिसला तर ठीक, म्हणजे काय शेवटी नशीब. इकडे या साईडला त्यांचा काहीतरी आहे प्रोग्राम. हे बघ इथं पूर्ण लाइटिंग वगैरे लावली. अर्ध्याहून जास्त असले तर पंजाबी लोकच दिसतील.
इकडे तिकडे नजर होते.
हा कुठं पण लगेच टॉर्च लावून बाहेर येईल तो ब्लॉग बनवत. लास्ट टाइम नाही का आम्ही दोघं इकडनं रस्त्याने चालत चालत डायरेक्ट समोरून आलेला ब्लॉग बनवत बनवत. या टायमाला काय माहिती त्याचं नशीब आहे का नाही. आता आम्ही फिरतो इकडंच, त्यांचा हा इथं समोर प्रोग्राम चालू आहे. मग इकडनं फिरता फिरता जर दिसला तर ठीक. हे बघा इकडं समोर लावलंय ना गेट, इकडं त्यांचा प्रोग्राम असतो. हे बघा हा इकडं समोर. तर बघूयात आता काय विषय, नाही तर काय घरी थोडा वेळ थांबून. इकडं मस्त जत्रा लागलेली आहे. हे बघा किती मोठे मोठे आकाश पाळणे तिथं डायरेक्ट. हे बघा. तर हे बघा आम्ही इकडं पूर्ण त्या गोल मैदानाला पूर्ण गोल चक्कर मारले तरी कुठं दिसत नाहीये. तर आता जाऊ परत त्याच्या हॉटेलच्या इथं. हॉटेलच्या इथं भेटलं तर ठीक, थोडं वेळ तिथं थांबू दहा एक मिनिटं. बघा इकडं तिकडं फिरून परत आम्ही इथं हॉटेलजवळ आलेलो आहेत. त्याला मूड ऑफ होत चालला, एवढं लांबून आपण आलो अजून दिसतच नाही कुठं. हॉटेल पण एवढं भारी की ते घरी गेला तरी त्या बोलू पण नाही शकत रिटर्न. टाइम बघा पावणे दहा झालेले आहेत, तरी आम्ही इथून इथं हॉटेलच्या इथंच थांबलेलो आहेत. काय माहिती येईल का नाही, आला तर ब्लॉग कंप्लीट करून तुम्हाला बघायला भेटेल हा ब्लॉग, नाही तर हा ब्लॉग फ्लॉप होईल पूर्ण. किती वेळ थांबावं लागेल काय माहिती, जास्त वेळ नाही थांबणार आता, पावणे दहा झालेत ना, दहा मिनिटं थांबू, मग इकडनं निघूया घरी. हिरुची तर बघा वैतागलाय, नुसतं रील्स बघत बसलाय. पण हॉटेल मयूर परत एकदा त्या काक मामांना जाऊन विचारलं होतं आहे का नाही, तो बोलला नाही आला अजून. सगळ्या गाड्यांवर नजर ठेवतो इकडनं तिकडनं. तर आता आम्ही इकडनं निघतोय, खूप वेळ झाला, आम्ही अर्धा पाऊण तास इथंच थांबलोय त्या हॉटेलच्या इथं, तर तो काय आला नाही. चला निघूया आता इकडनं.
Two days later.
तर हे गाईज, पुन्हा तुमचं स्वागत आहे दोन दिवसानंतर ब्लॉगमध्ये. तर आता कसं संडे होता, म्हणजे संडे नव्हता, सॅटर्डे आज, तर आपल्याला सुट्टी होती आणि टाइम झालेला आहे बघा, पाच वाजता झालेले आहेत. तर आपण एकटाच निघलेलो आहे उल्हासनगरला. तर मस्त जाऊया परत एकदा, बघू आपल्याला जट प्रभजोत भेटतो का नाही. त्याच्या बंगल्याची इथंच जाऊन थांबू, बंगला म्हणजे त्याच्या हॉटेलची इथंच जाऊन थांबू आज. बघू आता पाऊस तर चालू आहे थोडा थोडा, पाऊस बंद झाला म्हणून निघलोय घरातनं. तर असंच तुम्हाला अजून पुढे जाऊन भेटतो आणि मस्त त्यासोबत बघू आता भेटतो का नाही परत जाऊन. आज नाही भेटलं तर नंतर कधी जाणारच नाही आपण. एकदम आरामात आरामात जाऊ आपण मस्त उल्हासनगरला, आरामात मस्त एन्जॉय करत. पाऊस वगैरे पण पडतो, मस्त थंड वातावरण झालेलं आहे. तर हे बघा काय, आपण Finally इथं उल्हासनगरमध्ये पोहोचलेलो आहेत आणि आता चाललोय जट प्रभजोतच्या हॉटेलच्या इथं, जिथं तो थांबलेला आहे स्टेसाठी. तर चला जाऊ हॉटेलच्या इथं, मग भेटू तुम्हाला. तर बघा आपण इकडे गाडी लावलेली आहे परत आणि इकडे मयूर हॉटेल. तर आता बघूया इथं ते परत हॉटेलचे सिक्युरिटी गार्ड आहेत म्हणजे वॉचमॅन आहेत, त्यांना जाऊन विचारू प्रभजोत आहे का नाही तिथं. तसं मग बघू भेटतो का नाही. तर आत्ताच आपण त्या वॉचमॅन काकांना विचारलं, ते म्हणले आत्ताच अर्ध्या घंट्या आधी तो फॅमिलीला घेऊन गेलाय कुठंतरी. तर आता बघू इथं वेट करू, कारण की आता तर खूप टाईम आहे आपल्याकडं, साडेपाच वाजलेले आत्ताशी. हे बघा इथं उल्हासनगरमध्ये थांबलोय. तर बघू जसं येईल तसं तुम्हाला पण दाखवू आणि आपण मस्त भेटू आणि जाऊ घरी. तर मित्रांनो त्यांची आत्ताच बहीण, मम्मी आणि वाईफ जट प्रभजोतची गेली आत्ता इकडनं आतमध्ये हॉटेलमध्ये. काय बोलतो भाऊ, जय भीम. आपला एक मित्र भेटला होता प्रवीण सोनवणे. तर बघू आता त्यांना विचारलं प्रभजोत भाई कधी येणार, ते बोलते आता काय माहिती, इकडे तिकडे फिरत बसलाय तो. तर बघू येत नाही तोपर्यंत इथंच थांबूयात आणि वेट करू त्यांचा. यार आता ते दिसले तर अजून असं एक्साइटमेंट होते त्यांना भेटायची. सहा वाजता आलेले आहेत ना, आपण इथंच थांबलोय अजून. ते दादा भेटले होते गाईज आपल्याला नांदेडचे, तर ते येऊन म्हणले मित्रांनी त्यांना बोलवलं होतं इथं कामासाठी, पण मित्र काय त्यांचा फोन उचलत नाहीये, तो पण इकडनं गायब आहे. ते म्हणले खूप भूक लागली, काहीतरी द्या खायला. कॅश तर काय नव्हते माझ्याकडे, इथे एक होता पाया सूप वगैरे वाला, मग त्यांना तिकडनं काहीतरी खा खाऊ घातलं. काय करणार आता आपण, ज्यासाठी तिथं काम होत नाहीये. अजून किती वेट करणार काय माहिती. <laughs> तुम्ही म्हणत असाल कोण आहे जट प्रभजोत वगैरे काय माहिती, तुम्ही एकदा युट्यूबला सर्च करा किंवा इंस्टाग्रामला सर्च करा जट प्रभजोत. पंजाबी मुलगा आहे, एवढे भारी ब्लॉग बनवतो ना, डेली ब्लॉग बनवतो, डेली त्याचे आपण ब्लॉग बघतो, एक एक घंटे दररोज त्याचे ब्लॉग असतात. तर काय माहिती आता बघू, इथं थांबलोय वाट बघत.
तर हे बघा मित्रांनो, आता संध्याकाळी झालेले आहेत साडेसहा. हे बघा हॉटेलच्या लाईटी सुद्धा चालू झाल्यात. आपण इकडं दिवसा आलो होतो, रात्र झालेली आहे. अजूनपर्यंत काय प्रभजोत भाई आलेले नाही आहेत. तर बघूया, अजून वेट करूयात. आपल्याकडे काय आज वेळच वेळ आहे, पण आज त्यांना आपण भेटूनच जाऊ. एवढं लांबून दिल्लीवर नाही तर उल्हासनगरमध्ये म्हणजे आपल्या इथं आलेत, मग का नाही भेटायचं. तर बघू, अजून वेट करूयात. बसलोय, पाय पण खूप दुखतायत. एक तर आज लेग्स मारले होते आपण. तर बघू, वेट करूयात. गाड्या रस्त्याने चालू आहेत गाड्या वगैरे इकडं तिकडं. मी तेच बघतोय त्यांची गाडी कधी येते कधी नाही. काय या माणसाची हाईट बघा ना केवढीशी आहे. कसं असतं ना, काही काही जणांना बनवलेलं असतं देवाने. एवढी एवढीशीच हाईट आहे, एवढी एवढीशी. तर बघा ना, त्यांच्यासोबत बोलतायत ते. टाइम झालेला आहे सात चाळीस. बघा टाइम झालेला आहे बरोबर आठ वाजलेले आहेत. आणि आपण तरी सुद्धा इथं मयूर हॉटेलच्या इथं थांबलेलो आहे प्रभजोतची वाट बघत. एक दादा पण होते इथं सोबत, ते पण गेलेत काहीतरी खायला आणायला, त्यांना पण भूक लागली होती त्याच्यामुळं. तर बघूया आता कधी येतो कधी नाही. आठ तर वाजले आहेत, नऊच्या आधी ते यायला पाहिजे शक्यतो. साडेपाच वाजून थांबलो होतो इथं, खूप वैताग आला होता. बरं झालं ते दादा आले सोबत, त्यांच्या गप्पा मारत वगैरे बसलो. असं टाइमपास हे ते, तर बरं वाटलं. टाइम तेवढा निघून तरी गेला. आता बरोबर आठ वाजलेत, आठ. आणि आता काय माहिती वॉचमॅन लोकांच्या ड्युट्या पण चेंज झाल्यात, तरी अजून त्याचा यायचा पत्ता नाही. आपला ब्लॉग तर काय जट प्रभजोत बघणार नाही. <laughs> तरी बघा काही जट प्रभजोत आलेला आहे इथं. तेव्हा आता गाडीतून खाली उतरल. हो Finally किती टाइम बघा किती झालेला आहे, पावणे नऊ वाजत आलेले आहेत ना, आत्ता आलेत. हे बघा जट पाजी Finally.
जी नहीं, मैं अभी होंगी खाने का शॉपिंग करें उधर ना।
कैसे हो पाजी?
बस एकदम बढ़िया. हाँ, खींचो खींचो खींचो, जल्दी जल्दी खींचो.
चार घंटे से वेट करो यहाँ पे. मी तुमचा घेतो, तुम्ही
भाई थोडंसं गिफ्ट आहे.
रुको ना.
अभी भाई मेरे को ना इमरजेंसी है कुछ.
तर Finally मस्त आम्ही जट प्रभजोतला भेटलेलो आहे. खूप वेळ तीन चार घंटे थांबलो इथं. हे दादा पण होते सोबत, हे होते म्हणून जरा वेळ झाला आपला टाइमपास.
बरं झालं थांबलो ते पाच मिनिटं अजून, नाही आम्ही तर जाणार याच्यात.
हा ना, आता बघा ना पावणे नऊ झाले आम्ही आणि नऊ वाजता आम्ही घरी निघणार होतो. तेवढ्यात म्हणजे नशीब चांगलं होतं आमचं की भेटलं नाही तर उद्या परत सकाळी यावं लागलं. तर चला आता आपण इकडे निघूया. निघतोय, दादांना पण बाय बाय करू. चला भेटू नंतर, Bye bye.
बाय बाय बाय, भेटू मग परत. असंच कंटिन्यू करत राहा.
हा हा चला आपण इकडनं गाडी काढूया, जाऊ आता फटफट घरी. टाइम बघा किती झाले, नऊ वाजलेत. आपण आलो होतो साडेपाच वाजता. चला हा हा आपण आलो तो साडेपाच वाजता. Finally मस्त भेटले जट प्रभजोत. मस्त व्हिडिओ वगैरे पण काढला, फोटो वगैरे पण काढला, मजा आली एक नंबर. तर बघू आता, चला जाऊ घरी, भेटू तुम्हाला बिल्डिंग खाली गेल्यावर. तर आपण मस्त आलेलो आहे जट प्रभजोतला भेटून, मस्त खूप मस्त वाटलं त्याला भेटून. थोडाच वेळ थांबलो तो, पण काय करणार, जाऊ दे. मस्त भेटलो. एवढं तीन चार तास आपण थांबलो. त्याच्या आधी दोन दिवस आधी पण गेलेलो, तेव्हा पण एक तास थांबलो. तर तुम्हाला मस्त इथपर्यंत आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असणार तर. चला बाय बाय.